गणपती म्हणजे देव, गणपती म्हणजे मांगल्य, गणपती म्हणजे मांगल्यामुळे पूजा, आरती, प्रसाद, भजन, कीर्तन. गणपतीच्या 10 दिवसात कार्यक्रम ठरलेला की संध्याकाळी 5ला वडिलांच्या बोटाला धरून निघायचं, ते रात्री 1पर्यंत गणपती बघत बसायचं. गणपती मंडळ हे कार्यकर्ता घडवणारा कारखाना आहे. पोटाची भूक भागल्यानंतर निर्माण झालेली मनाची भूक आहे. बाप्पाकडे मागणं असं आहे की माणूस बरा वागला तर प्रश्न संपतील.
नमस्कार मंडळी, कॉस्मिक कॅनव्हास स्टुडिओज प्रस्तुत उत्सव आणि मी पर्व दुसरे ग्लोबल गणेश फेस्टिवल या पॉडकास्टच्या नव्या भागात मी अभिषेक विरकर तुमच्या सगळ्यांचं मनपूर्वक स्वागत करतो. मंडळी, आज आपल्यासोबत गणेशोत्सव, ग्लोबल गणेश फेस्टिवल या संदर्भात गप्पा मारायला, मार्गदर्शन करायला एक असे दिग्गज आणि प्रसिद्ध व्यक्तिमत्व आहेत, आपल्याला पाहुणे म्हणून लाभलेले आहेत, जे खरे तर प्रसिद्धी स्वतःच्या पासून थोडे काहीसे दूरच स्वतःला ठेवतात. आणि मंडळी, त्यांनी खरं तर अगदी लहान वयात म्हणजे महाविद्यालयीन वयातच त्यांनी समाजकार्यात आपला पाऊल ठेवलं. योग्य संघटक होण्याच्या दृष्टीनं त्यांनी मार्गक्रमण केलं आणि समाजकारण, राजकीय क्षेत्र यात त्यांनी यशस्वीरित्या वाटचाल केलेली आहे. राजकारणात यशोशिखरावर पोहोचून सुद्धा डाऊन टू अर्थ आहेत ते. मंडळी, असे आपल्या सगळ्यांचे लाडके, ज्यांच्या सोबतचा जनसमुदाय बघितला की ते माणूस म्हणून किती ग्रेट आहेत याची प्रचिती येते. आपली गणेशोत्सवाचं वातावरण जेव्हा पसरतं, काय भावना असतात तुमच्या?
एका विषयाने <clears throat> संपूर्ण समाज कोणीही निमंत्रण न देता, म्हणजे कितीही मोठ्या नेत्याची सभा असली तर निमंत्रण द्यायला लागतं, कॅनव्हास करावं लागतं, गाड्या पाठवाव्या लागतात, यंत्रणा पाठवावी लागते. मग अपेक्षेपेक्षा 10% 20% लोक येतात. इथे नो निमंत्रण. तरीही वर्षानुवर्ष आपल्या घरी गणपती बसवावा याचंही कोणी आग्रह धरत नाही, सार्वजनिक गणपती बसवावा याचंही कोणी आमंत्रण देत नाही, आणि सार्वजनिक गणपती यशस्वी करण्यासाठी वेळ द्या याचंही कोणी निमंत्रण सोडा आवाहन पण करत नाही. अरे तुम्ही या की, ते येतात लोक.
बघायला या असंही काही कोणी त्याचं वर्तमानपत्रात जाहिराती, आमचा गणपती बघायला येतात लोक.
अगदी.
म्हणजे मला लहानपणी आठवतं की गिरण भागामध्ये राहणारे आम्ही, वडील गिरणी कामगार, पण गणपतीच्या 10 दिवसात कार्यक्रम ठरलेला की संध्याकाळी 5ला वडिलांच्या बोटाला धरून निघायचं, ते रात्री 1पर्यंत गणपती बघत बसायचं. वडिलांना कोणी सांगितलं नाही आणि आम्हाला कोणी सांगितलं नाही. आणि त्यामुळे गणपतीच्या काळामध्ये ही जी उत्स्फूर्त लगबग असते ती थक्क करणारी आहे.
वा, म्हणजे लहानपणापासून तुम्ही गणेशोत्सवाशी जोडले गेलेले आहात. ह्यात त्यावेळी घरातला गणेशोत्सव असेल आणि आत्ताचा गणेशोत्सव, ह्या टप्पा कसा दिसतो तुम्हाला?
नाही, केव्हा तरी 10, 12, 15, 20 वर्षापूर्वीपर्यंत गणपती म्हणजे देव, गणपती म्हणजे मांगल्य, गणपती म्हणजे मांगल्यामुळे पूजा, आरती, प्रसाद, भजन, कीर्तन. तिथून तो हळूहळू हळूहळू थोडा डॉल्बी, लेझर याच्याकडे आला. हे दुःखाचं आहे, पण संख्या वाढली, उत्साह वाढला. त्यामुळे वाढत चाललेल्या त्याच्यातल्या अशा काही दोषांना जर आपण दूर करू शकलो तर समाजाला एकत्र आणण्याचं लोकमान्य टिळकांनी जे माध्यम सुरू केलं ते इफेक्टिव्ह माध्यम झालं आहे असं नक्की म्हणता येईल.
अरे वा, अगदी. आणि आपण नक्कीच सगळे व्यवस्थित सकारात्मकतेने जोडले जाऊ, तो बाप्पाचा आशीर्वाद आहेच. सर, सार्वजनिक गणेशोत्सवात तुम्ही कसे जोडले गेलात?
माझे आई वडील दोघी गिरणी कामगार. गिरणबाग म्हणजे रे रोड, घोडपदेव, लालबाग, परळ ह्या भागामध्ये गणपती सार्वजनिक प्रचंड मंडळ म्हटलं की त्याचा गणपती पाहिजे.
वा,
तसं आमच्या भागामध्ये एक मोठी चाळ म्हणजे जवळजवळ 400 खोल्या, त्याला खोली का म्हणायचं तर 8 बाय 10, 80 स्क्वेअर फीट, 400 खोल्यांची एक मोठी चाळ, बोटावाला चाळ, आणि शिवसेनेचा मोठा प्रभाव त्या चाळीवर. त्या चाळीचा म्हणून जो एक गणपती असायचा तो भागातल्या सगळ्यांचा गणपती असायचा. मग भागातले सगळेजण ज्यांना ज्यांना उत्साह आहे ते त्याच्यामध्ये इन्व्हॉल्व व्हायचे, कामं वाटून घ्यायचे. त्यामुळे लहानपणापासून आपल्या वयाप्रमाणे त्यात काही ना काही जबाबदारी घेणं आणि सगळ्यात महत्त्वाचं विसर्जनाची मिरवणूक. त्याला तर काही कामं लागतच नाही, चालले सगळे गणपती बाप्पा मोरया म्हणून. पण हळूहळू जसा शाळेतून कॉलेजकडे आलो तसं वर्गणी गोळा करायला फिरायला लागलो, कामं वाटून घ्यायला लागलो. रोज एक सांस्कृतिक कार्यक्रम असायचाच.
अरे वा.
11 दिवस 11 कार्यक्रम असायचे. त्याला डॉल्बी फॉल्बी काही नव्हतं. आणि त्या 11 दिवसाच्या गणेशोत्सवाच्या सार्वजनिक सांस्कृतिक कार्यक्रमामध्ये मग तो कार्यक्रम आला, स्वागत, सुपारी, चहापान, मग त्यांना जाताना काही छोटं मोठं मानधन देणं, अशा सगळ्या गोष्टी मंडळ एखाद्या कंपनीसारखी कामं वाटून द्यायची.
वा.
आणि प्रत्येकाला ते करताना आनंदही मिळायचा आणि एक मॅनेजमेंटचा अनुभव मिळायचा. अशी बोटावाला चाळ सार्वजनिक गणेशोत्सव मंडळ याचा एक कार्यकर्ता म्हणून अनेक वर्ष, अनेक वर्ष शाळा, मग कॉलेज, पण नंतर मग मी माझ्या संघटनेसाठी जळगाव जिल्हा, जळगाव जिल्हा असं खूप बाहेर गेलो, मग कनेक्ट राहिला नाही.
एक सांस्कृतिक कार्याशी जोडल्या गेलात तुम्ही तिथूनच, एक बाळकडू तिथून मिळालं. आणि हा गणेशोत्सव आपला एक कार्यकर्ता म्हणून घडण्यासाठी, एक व्यक्ती म्हणून घडण्यासाठी एखादा MBA course असल्यासारखंच वाटतं का?
खरंच आहे. म्हणजे लोकांकडून चांगली वर्गणी मिळवणं हे एक कौशल्य, <clears throat> त्याच्यानंतर अनेक प्रकारच्या कामांचं वाटप, ते वाटप करणं कौशल्य, त्यांच्याकडून ते काम करून घेणं एक कौशल्य, ते काम ज्याला मिळालं त्याला ते करताना मिळालेले अनुभव, असा एक मोठा तो शेवटी असं आहे की आयुष्य हे सगळंच मॅनेजमेंटचं आहे.
वा. अगदी.
हां, घरातलं लग्न, घरातलं बारसं, घरातली मुंज, हे सगळेच मॅनेजमेंटचे विषय आहेत. त्यामुळे हे सगळे विषय घराघरामध्ये इतके उत्तम शिकवले जातात. वेगळे MBA का केलं पाहिजे मला माहीत नाही.
वा.
त्यामुळे गणपती मंडळ हे कार्यकर्ता घडवणारा कारखाना आहे.
अरे वा. मग हे झालं, गणेशोत्सव झाला, आपले बाकी सण उत्सव झाले, ह्यातून हळूहळू हळू आपण घडत जातो. एक व्यक्तिमत्व विकास सुद्धा आपला प्रत्येकाचा होत असतो. ह्याच आपण सगळं आता वातावरण जे बघतोय, आपला इतका वर्षांचा इतिहास आहे गणेशोत्सवाचा, जवळजवळ 175 देशांमध्ये आपण गणेशोत्सव साजरा करतात लोक. आणि आज आपण जागतिक पर्यटकांना आपल्याकडे आमंत्रित करत आहोत की त्यांनी यावं आणि आपला उत्सव योग्य रीतीनं बघावा. खरं तर आपण आपल्या फेस्टिवलचं ग्लोबलायझेशनच करतोय असं म्हणायला हरकत नाही. हे जे मिशन तुम्ही हाती घेतलेलं आहे, शिवधनुष्यच म्हणायला हरकत नाही, तर ह्या विषयी काय सांगाल ग्लोबल गणेश फेस्टिवल संकल्पनेविषयी?
हे बनाबानाया माझ्याकडे आलं आहे, त्यामुळे मी काही ते डेव्हलप केलं नाही. त्यामुळे ग्लोबल गणेशोत्सव ही कल्पना घेऊन गेले 2-3 वर्ष पुण्यात काम चाललंच आहे की पुण्यामध्ये शिकणाऱ्या परदेशी विद्यार्थ्यांना एकदा हे भव्य रूप बघायला मिळावं यासाठी त्यांना बाहेर काढणं हॉस्टेलमधून आणि त्याचं एक व्यवस्थित त्याची मॅनेजमेंट करणं की आज किती गणपती, उद्या किती गणपती, मग तिथल्या मंडळाशी बोलणं की हे मुलं आली की त्यांना जरा आधी दर्शन द्या वगैरे वगैरे, त्यांचं वाटेतलं खाणं पिणं. तर ह्याला यावेळेला थोडं अधिक स्ट्रक्चर रूप देण्याचा प्रयत्न चालला आहे. त्यातून माननीय एकनाथजी या सगळ्या ग्लोबल गणेशोत्सवाचे अध्यक्ष झाले आहेत, मी स्वागताध्यक्ष झालो आहे. आणि मग यावेळेला गणपती दाखवण्याचाच कार्यक्रम गेले 2-3 वर्ष चालला आहे, पण त्याच्यामध्ये वाटेत त्यांना काही खाण्यापिणं देता येईल का, प्रत्येक गणपतीच्या ठिकाणी माहिती देणारा नीट दुभाषा असेल का, हां 2 तास एवढ्या गर्दीत फिरायल्यानंतर थोडं तरी वॉशरूम आणि कपडे नीट करायला लागतात, त्यासाठी एखाद्या व्हॅनिटीची व्यवस्था करता येईल का, रात्री 10 वाजता म्हणायचं झालं तर जा आपापल्या ठिकाणी जेवायला असं न म्हणता एकत्र जेवण करता येईल का, त्या जेवणामध्ये रोज उत्सव लक्षात घेऊन आपल्याला काही पदार्थ देता येतील का, त्या जेवणाच्या ठिकाणी रात्री एखादा छोटा, कारण करता करता 10 वाजलेच आहेत, तर मग आता 3 तास काय, तर एखादा तासाभराचा सांस्कृतिक कार्यक्रम त्यांना सादर करता येईल का की जेणेकरून त्यालाही त्याचाही ते आनंद घेतील. थोडं स्ट्रक्चर फॉर्ममध्ये चाललं आहे, पण हे बरेच वर्ष चाललं आहे. आणि राजकीय कार्यकर्त्याची एक सोय असते कशा खूप तयार गोष्टी त्याला त्याच्या पोझिशनमुळे आयत्या तयार मिळतात.
मुळात आपण सगळेच आणि गणेश मंडळ कार्यकर्ते आहेत आपल्याकडे सगळे, जे योग्य रीतीनं सकारात्मकतेनं ही वाटचाल करतील आणि आपला गणेशोत्सव योग्य रीतीनं सगळ्यांसमोर ठेवतीलच, यात शंका नाहीच. सर, ह्यात साऱ्यात म्हणजे जागतिक पर्यटकांना जेव्हा आपण आकर्षित करतोय, ह्या साऱ्यात स्थानिक नागरिकांचा वाटा कसा असला पाहिजे, असं एक सल्ला काय द्याल तुम्ही?
नाही, मी यावर्षी पहिल्यांदाच इन्व्हॉल्व झालो या कन्सेप्टमध्ये. <clears throat> खूप काळजी घ्यायला लागेल असं मला वाटतं. आपल्याकडे ज्या अनेक सिविक सेन्सची आवश्यकता आहे त्याच्यामध्ये आपल्या पाहुण्यांशी कसं वागायचं हा तर सेन्स आपल्याला खूप डेव्हलप करायला लागेल. तर मला मोठी काळजी तीच आहे की जरा हे विदेशी विद्यार्थी दिसले, चेष्टा करा, त्यांना त्रास द्या, असं प्रमाण हे खूप असतं. तर ती काळजी घ्यायला लागेल, कारण हे प्रबोधनाचा विषय आहे आणि तो इतक्या गर्दीत होत नाही. त्यामुळे बरोबर असणाऱ्या स्वयंसेवकांनीच ती काळजी घ्यायची आणि थोडं प्रबोधनही करता आलं आता सोशल मीडियामधून, किंवा अशी एक 1400-1500 मुलं मुली प्रामुख्याने या आपले सार्वजनिक गणपती बघायला बाहेर पडणार आहेत. सगळ्यांनी त्यांना जेवढा रिस्पेक्ट देता येईल, अदब देता येईल, त्यांना अरे ह्यांना पुढे जाऊ द्या असं म्हणता येईल, असं आपली संस्कृती म्हणजे काय तर ती ही आहे त्याची मोठी यादी तयार होईल, पुस्तके तयार होईल.
बरोबर.
पण त्याचा पहिला आपल्या संस्कृतीचा गुणविशेष नम्रता आहे, स्वागतशीलता आहे, असे शब्द वाढत जातील.
अगदी. हो. वा.
प्रेम आहे, आपुलकी आहे, काहीतरी काढून देणं आहे, त्यांच्याकडून काहीतरी काढणं नाही आहे. तर याचं पुण्यामध्ये एवढ्या गर्दीमध्ये प्रबोधन नाही झालं तर मग लेणे की देणे पडतील असं माझं मत आहे. ते बाकी सगळी जी मंडळी आहेत ती काळजी घेतील.
वा. नक्कीच नक्कीच नक्कीच.
हां,
अतिथी देवो भव आपण म्हणतोच, आणि बाप्पाही येतोय आणि विदेशी पर्यटक सुद्धा येत आहेत आपल्याकडे, त्यामुळे प्रत्येकाचं आदरातिथ्य करणं, नम्र भाव.
हो हो. काय आपल्याकडे आपल्या बहिणीची आपण खूप काळजी घेतो, पण त्या व्यतिरिक्त जी मुलगी आहे तिला त्रास द्यायला पुढे येतो.
हो
असा विचार करत नाही की माझ्या बहिणीला कोण त्रास द्यायला तर केवढ्याला पडेल. त्यामुळे अतिथी देवो भवो हे माझ्या घरी कोणी येणार असेल तर मी करेन, पण गर्दी मात्र मध्ये मात्र तो अतिथी आहे न म्हणता त्याला त्याची टिंगल कशी करता येईल, टवाळी कशी करता असं करत ना. मी त्या अर्थाने थोडं चिंतित आहे की ह्या विद्यार्थ्यांचं इम्प्रेशन हे नको बा या गर्दीत जायला, असं होता कामा नये.
हो. खरं. ती एक प्रार्थना बाप्पाकडे प्रत्येकानं केलीच पाहिजे की हा बदल सकारात्मक प्रत्येकाच्या मानसिकतेतही घडणं गरजेचं आहे, तर तो योग्य पद्धतीनं आपण जगासमोर ठेवू.
हो, बाप्पाचा एखादा एक वर्ष चालणारा यज्ञ जरी मला आयडेंटिफाय झाला तर मी तो करेन. इतकी आता मानसिकता बदलण्याची गरज निर्माण झालेली आहे. हे गणपती बिणपती सगळं ठीक आहे, पण बाकीसुद्धा हां, म्हणजे तंबाखू खाऊन थुंकण्यापासून, मुलींची टेंगलटवाळी करण्यापासून, एखादी गोष्ट विदेशात कसं असतं की स्टॉलवर ठेवलं आहे, पैसे टाका घ्या, इथे अख्खा स्टॉलच रिकामा करू आम्ही.
बरोबर.
या सगळ्या बारकाव्यांना नीट करण्यासाठी परमेश्वरच लागेल आणि त्याची एखादी पूजा पद्धती डेव्हलप झाली तर मी त्याच्यात इनिशिएटिव्ह घेईन. <laughs>
नक्की. सर, एक सामाजिक कार्य उपक्रम म्हटलं की प्रत्येकाच्या नजरेसमोर पहिलं नाव तुमचं येतं. सांस्कृतिक उपक्रमांचा नैवेद्य खरं तर बाप्पाला तुम्ही अर्पण केलेला आहे. तर कोथरूडमध्ये जे सांस्कृतिक महोत्सव राबवले जात आहेत, उपक्रम राबवले जात आहेत, त्याबद्दल काय सांगाल?
बाकी तर खूपच सांस्कृतिक कार्यक्रमांमध्ये मी पुढाकार घेतो. जसं आंतर कॉलनी एकांकिका स्पर्धा आमचं तिसरं वर्ष आहे, खूप गाजायला लागली. किंवा क्लासिकल डान्सचा महोत्सव खूपच गाजायला लागला. पण गणपतीला मूळ कल्पना हीच आहे ना की हे सगळे धांगडधिंगा नाच हे सगळं आता आले, काही झालं की डान्स, पण डान्सही आपल्या संस्कृतीचा भाग आहे, पण त्याच्यातलं विविधपण आपल्याकडे नाही आहे.
बरोबर.
त्यामुळे टिळकांची मूळ कल्पना तर ही होती की काही भाषणं व्हावी, काही कीर्तनं व्हावी, प्रवचन व्हावी, प्रबोधन व्हावं, संघटित व्हावं. तर त्याच्यातला आता हळूहळू समजा भाषणं प्रवचनं हा भाग कमी जरी झाला तरी सगळ्यांनी एकत्र येऊन बिलकुल बेभिस्तपणा नाही असं सुगम संगीताचा कार्यक्रम आहे, ऑर्केस्ट्राही आहे, नाच नाही आहे, पण कोणाला त्रास देणं नाही आहे, आवाजानेही त्रास देणं नाही आहे आणि नाचतानाही एकमेकाशी चुकीचं वर्तन नाही आहे.
वा, हो.
यासाठी काही सांस्कृतिक कार्यक्रम दिले पाहिजेत असं मला वाटलं. कारण त्या कॉलनीची वर्गणी किती, बरं एक ऑर्केस्ट्रा 2-2 लाख रुपये घेतो, साधा कार्यक्रम म्हटलं तरी 1.5 लाख घेतो. मग 3 वर्षापूर्वी हे एक मॉड्यूल मी डेव्हलप केलं की कार्यक्रम आम्ही देऊ
वा.
मानधनासहित, व्यवस्था तुम्ही करा.
अरे वा.
पहिल्या वर्षी 17, गेल्या वर्षी 117, यावर्षी आज सकाळी याचा प्रमुख मला भेटला, कारण त्याचा गणपती नव्यानं सुरू झाला, तर त्याचं वासापूजन करायला गेलो होतो मी, तर तो म्हणाला 200 क्रॉस झालं, मग आता थांबूया का? म्हणून थांबवायचं नाही, जेवढ्या लोकांना हवेत तेवढ्यांना द्या.
वा.
मग यावेळेला आम्ही गेल्या वर्षी सुरू केलं, यावर्षी जास्त भर दिला की एक ढोलताशा पथक आणि एक सांस्कृतिक कार्यक्रम, बोथ are free, फक्त त्यांचं चहा पान नारळ सुपारी तुम्ही करा. त्याचा एक प्रचंड मोठा उपयोग, ती अख्खी कॉलनी उतरते त्या कार्यक्रमाला. 2-4 गाणी झाली की खुर्च्या इकडे तिकडे जातात आणि सगळे म्हातारे, महिला, मुलं बेभान होऊन नाचत असतात. ही एक मोठी पोटाची भूक भागल्यानंतर निर्माण झालेली मनाची भूक आहे. त्याच्यात गाणं ऐकायचं आहे, डान्स बघायचा आहे, स्वतःही गाणं गायचं आहे, स्वतःही नाचायचं आहे. ती पोटाच्या भुकेपेक्षा जास्त आहे असं माझं मत आहे. आणि त्याची व्यवस्था उपलब्ध, त्याची व्यवस्था निर्माण करायला लागेल. त्याचा त्याच्या पैशाने तो बायकोला घेऊन सिनेमाला जाईल वर ठीक आहे. आम्ही आता चांगला सिनेमा दर 2-3 महिन्याने 10,000 लोकांना मोफत दाखवायला सुरुवात केली. आता आम्ही मुक्ताई दाखवला, त्याच्या आधी सुधीर फडकेंवरचा दाखवला, छावा तर 10,000 क्रॉस करून गेला, काश्मीर फाईल 17,000 क्रॉस करून गेला, त्याच्यानंतर केरला स्टोरी असं 15,000 क्रॉस करून गेला.
वा. अरे वा.
नो मनी, काही तिकीट नाही, उलट मध्यंतरामध्ये चांगलं खाणं द्यायचं. कारण आपलं पैसे नाही तसं नाही आहे, पण तेवढ्यासाठी वेळ काढून तो जाईल असं नाही, पण अवेलेबल आहे. सोशल मीडियात वाचलं की काश्मीर फाईल फ्री मिळणार आहे, फक्त ऑनलाईन बुकिंग करायचं आहे की मग ते जाणार.
जाणार तर त्याचा इफेक्ट घेऊन पण येणार.
बरोबर, हो.
आणि तो इफेक्ट हवा असेल तर त्यांचं त्यांनी आपल्या मुलांना संस्कार द्यावेत, काश्मीर फाईल दाखवावा आणि काश्मीर प्रश्न किती चिघळला होता तर असं नाही होत. तर कलेक्टिव्हली करायला असं मला वाटतं.
आणि त्यातनं जे योग्य आहे ते आत्मसात केलं पाहिजे प्रत्येकानं.
सुदैवाने ते होतं.
हो.
तुम्ही मेहनत घेऊन आता 3 वर्षापूर्वी आमचं शास्त्रीय नृत्याचा महोत्सव सुरू झाला. स्वातंत्र्याला 75 वर्ष पूर्ण झाल्यामुळे 750 नर्तिका एकाच स्टेजवर नाचणार, फेज वाईज 25 ग्रुप, प्रत्येकाचा डान्स, सगळ्यांची टोटल 750. तो इतका गाजला कार्यक्रम.
वा.
पण 75 वर्ष पूर्ण झाले, आपापल्या घरी नाचा असं म्हणून कोणी घ्यायला नसतं. ते आले. त्यातून भरपूर नवीन कल्पना पण आल्या आहेत की आपल्याला कर्तव्यपथावर हा कार्यक्रम करता येईल का. नव्याने कर्तव्यपथावर कार्यक्रमाला बंदी आली, पण आम्ही त्या दिल्लीमधलं एक क्लासिकल डान्ससाठीचं ऑडिटोरियम शोधलं की ते फक्त क्लासिकल डान्सच होतात. तिथे आम्ही या पुण्याच्या 25 ग्रुपना विमानाने घेऊन जाणार आणि तिथे सगळ्या दिल्लीतल्या क्लासिकल डान्सची आवड असणाऱ्यांना तिथे अट्रॅक्ट करणार.
वा.
हे तरी आम्ही नोव्हेंबर डिसेंबर करू. गेल्या वर्षीपासून देशातल्या वेगवेगळ्या राज्यातले ग्रुप येणं सुरू झालं. पहिल्या वर्षी 4 आले, यावर्षी 8 आले. पुढच्या वर्षी प्रयत्न असा की प्रत्येक राज्यातला एक क्लासिकल डान्स आलाच पाहिजे.
वा.
त्यामुळे ही सगळी सरकार करेल, लोकं आपलं आपलं करतीलच असं होतं. लोकं आपलं आपलं जेवतात, लोकं आपली आपली कलेक्टिव्हिटी निर्माण करतील, लोकं सांस्कृतिक कार्यक्रम आयोजित करून हजारो लोकांना त्याच्यात रमवतील, हे फार रेअर आहे असं माझं मत आहे.
अगदी.
त्यामुळे पोटाच्या भुकेनंतरची मनाची भूक भागवण्यासाठी NGOजने, सामाजिक संस्थांनी मेहनत घ्यायला पाहिजे.
वा. सांस्कृतिक कार्यांचे, उपक्रमांची देवाणघेवाणही होणं खूप गरजेचं आहे आणि एक आपला उत्सव सुद्धा एक व्यवस्थित प्लॅटफॉर्म त्यासाठी आपल्याला वाटतो. खूप छान ह्या गप्पा झालेल्या आहेत ज्या आहेत, पण मला एक शेवटचं विचारायचं आहे खूप मनापासून, ते म्हणजे बाप्पाकडे मागणं काय आहे?
बाप्पाकडे मागणं असं आहे की माणूस बरा वागला तर प्रश्न संपतील. म्हणजे उदाहरणार्थ कुठलाच प्रश्न बाहेर नाही आहे, तो आत आहे. मग दारू पण आत आहे, ते आतून भावना निर्माण होते. मुलींची टिंगल पण आतून आहे, की ते आतून वाटतं असं. आणि ते आत नावाचं जे आहे ते न दिसणाऱ्या मनाशी जोडलेलं आहे, पण ते आहेच.
खरं.
म्हणजे सायन्सने सिद्ध केलं की प्रत्येकामध्ये एक मन आहे. तर बाप्पाकडे प्रार्थना एवढीच की या सगळ्यांची मनं नीट कर.
म्हणजे मग ते गरिबांकडे कणवेने पाहतील. छत्रपती शिवाजी महाराजांनी जे म्हटलं की अशीच आमची आई असती सुंदर रूपवती, असं तो सगळेच जण म्हणायला लागतील, मग आपोआपच बंद होईल ना. म्हणजे एक प्रसिद्ध वाक्य आहे की माझी बायको सोडून बाकी सगळ्या ज्या आहेत त्या वयाप्रमाणे बहिणी तरी आहेत, वहिनी तरी आहेत, आई तरी आहे, मावशी तरी आहे, काकू तरी आहे. त्यामुळे ती जी नजर आहे ती फक्त आपल्या बायकोसाठी आहे.
अगदी.
आता ह्या सगळ्या गोष्टींचा दुष्काळ इतका झाला की ज्यामुळे प्रश्न निर्माण झाले, ते पोलीस स्टेशनने सुटतील असं मला वाटत नाही. कारण पोलीस स्टेशन, कायदा, शिक्षा हे तर आहेच ना, तरी त्याचं मन उफाळून येतं.
बरोबर, हो.
चल बाद में देखते, पहिले मजा तो करेंगे. तर त्याला जरा गणपतीने काहीतरी करायला पाहिजे.
अगदी. छान वाटलं तुमच्यासोबत बोलून.
येस,
मंडळी, सरांकडून आपल्याला इतक्या चांगल्या पद्धतीने आपल्या गणेशोत्सवाविषयी आणि ग्लोबल गणेश फेस्टिवलबद्दल जाणून घेता आलंय. मुळात आपल्या सगळ्यांनी आपली नजर बदलण्याची गरज आहे. सकारात्मक नजरेनं आपण बघूयात आणि आदरातिथ्य प्रत्येकाचं मनी ठेवूयात, आदरानं प्रत्येकाशी वागूयात. नक्कीच बदल होतील. बाप्पाचा आशीर्वाद आपल्या सगळ्यांच्या डोईवर आहेच. मी सगळ्यांची रजा घेतो. धन्यवाद. गणपती बाप्पा मोरया.
मोरया.
विसल बजी, हुई सुबह. स्टार्ट उसने ऐसा किया, लाइफ की रेस में आगे बढ़ा. ऑफिस पहुंच किया कमाल, सबने पूछा की रेस में आगे बढ़ा. ऑफिस पहुंच किया कमाल, सबने पूछा फिनिश लाइन को किया क्रॉस. क्वेकर ओट्स की लास्टिंग एनर्जी के साथ लाइफ की रेस में स्माइल कर आगे बढ़ते जाओ. Quaker, fuel for the real fit.
Hello.
नमस्कार आमदार साहेब, मी पैसे वाढवा इन्व्हेस्टमेंट बँक मधून बोलतोय. आम्ही तुमचे पैसे 10 पटीने वाढवू शकतो.